नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती होऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो या व्हिडिओच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओच्या माध्यमातून एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च किती होऊ शकतो त्याबद्दलची माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली होती. पण आजच्या व्हिडिओमध्ये एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी टोटल लेबर खर्च किती होऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो माहिती घेण्या अगोदर काही गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमचा एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्याचा प्लॅन कसा आहे त्यावरती लेबर रेट किंवा लेबर खर्च अवलंबून आहे. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तेथे लेबर रेट काय चालू आहे, लेबरला हाजरी काय आहे, त्यावरती लेबर खर्च अवलंबून असतो. पण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे की एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो एक हजार स्क्वेअर फूटचं जे काम आहे त्याला आपण बारा कॉलमचं काम धरलेलं आहे, म्हणजे बारा फुटिंगचं आहे किंवा बारा फुटिंगच्या जागेवर जास्त सुद्धा कॉलमचं काम असू शकतं, एक चौदा कॉलम सुद्धा असू शकतात मित्रांनो. पण मिनिमम बारा कॉलम येतात, म्हणजे बारा आपल्याला फुटिंगचं खोदकाम करायचं आहे. आता फुटिंगची साईज किती आहे, किती फुटिंग तुम्हाला खोद खांदायची आहे त्यावरती खर्च अवलंबून असतो, लेबर खर्च मित्रांनो. पण मिनिमम आपण एक बाराशे रुपयाला एक फुटिंगचं खोदकाम धरलेलं आहे. तुम्ही जर शहरी भागामध्ये असाल तर ते जास्त खोदकामाचा सुद्धा रेट घेऊ शकतात मित्रांनो, किंवा तुम्ही गा ग्रामीण भागामध्ये असतात तिथे कमी सुद्धा घेऊ शकतात. ह्या गोष्टी सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण बाराशे रुपये एक फुटिंगचं खोदकाम करण्याचं धरलेलं आहे, बारा फुटिंगचे झाले चौदा हजार चारशे रुपये. आता त्यानंतर सेंटरिंग काम करणे म्हणजे आर सी सी काम करणे, हा रेट एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट आहे मित्रांनो. तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता तिथे सेंटरिंग कामाचा रेट काय चालू आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. पण मिनिमम एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट चालतं. किंवा तुमचा प्लॅन कसा आहे, तुमचा प्लॅन जर आर सी सी कामाचा हेवी असेल तर रेट काही वेळेस जास्त असू शकतो. तुमचा जर नॉर्मल प्लॅन असेल, रेग्युलर प्लॅन असेल तर यापेक्षा सुद्धा कमी होऊ शकतं मित्रांनो, ठीक आहे. पण मिनिमम एकशे वीस रुपये पर स्क्वेअर फूट ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेटमध्ये आर सी सी काम म्हणजे सेंटरिंग काम चालत असते. एक हजार स्क्वेअर फूटचं जे काम आहे आपलं, एक हजार गुणिले एकशे पन्नास केले तर एक लाख पन्नास हजार रुपये होतात सेंटरिंग कामाचे. आता त्यानंतर बांधकाम आणि प्लास्टरचे किती होतात, हा सुद्धा रेट मित्रांनो एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट आहे. तुमचा प्लॅन कसा आहे, तुमच्या बंगल्याला खूप डिझाईन असेल तर मित्रांनो हा रेट काही वेळेस जास्त वाढू शकतो किंवा कमी सुद्धा होऊ शकतो मित्रांनो, पण मिनिमम एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट बांधकाम आणि प्लास्टरचे काम चालत असते. एक हजार गुणिले एकशे पन्नास केले तर त्याचे एक लाख पन्नास हजार रुपये होतात. आता त्यानंतर ना मित्रांनो स्टाईल बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, तुमच्या रूममध्ये म्हणजे तुमचं एक हजार स्क्वेअर फूटचं जे काम आहे एक हजार स्क्वेअर फूटमध्ये किती टॉयलेट आहेत, किती बाथरूम आहेत, किती रूम काढलेले आहेत तुम्ही, त्यावरती मित्रांनो टाईल बसवण्याचा खर्च अवलंबून असतो. पण एक मिनिमम तुम्हाला रेंज सांगितलेली आहे की या रेंजमध्ये खर्च येऊ शकतो. लेबर खर्च हा खर्च मित्रांनो पासष्ट ते सत्तर हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो, त्याचे आपण सत्तर हजार रुपये टाकलेले आहेत. आता त्यानंतर प्लंबिंग कामाचं, प्लंबिंग कामाचं सुद्धा सेम आहे मित्रांनो. तुमच्या एक हजार स्क्वेअर फूटमध्ये टॉयलेट बाथरूम किती आहेत, किचन किती आहेत, पॉईंट किती येणार आहेत, तुम्हाला काय काम करून घ्यायचं आहे अजून एक्स्ट्रा, त्यावरती प्लंबिंगचा मित्रांनो लेबर खर्च अवलंबून असतो. पण मिनिमम एक हजार स्क्वेअर फूटसाठी मिनिमम चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च येतो, त्याचे आपण पंचेचाळीस हजार रुपये दिलेले आहेत. आता त्यानंतर इलेक्ट्रिकल काम, इलेक्ट्रिकल कामासाठी पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण चाळीस हजार रुपये टाकलेले आहेत. आता त्यानंतर पेंटिंग काम करण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, लेबर खर्च पन्नास ते पंचावन्न हजार रुपये येऊ शकतो, त्याचे आपण पंचावन्न हजार रुपये टाकले. टोटल जर बेरीज केली मित्रांनो, टोटल जर बेरीज केली तर पाच लाख चोवीस हजार चारशे रुपये होतात. म्हणजे काय मित्रांनो, सरासरी लेबर खर्च एक हजार स्क्वेअर फूटसाठी पाच ते साडेपाच लाख रुपये येऊ शकतो. सूचना सर्वांना महत्त्वाची आहे का, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी सांगितलेली आहे मित्रांनो. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, त्यावरती लेबर खर्च अवलंबून आहे मित्रांनो. पण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच तर अंदाज लागलाच असेल. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.